नाही नाही काही कारण नाही. ते भाजपमध्ये आहेत. आता ते भाजपमध्ये आहेत. मी पाहिलं सातारकरांनी सगळ्या रस्त्यांनी त्यांचं स्वागत केलं.
मतदारांना तुम्ही अपील केलं की चूक सुधारा, आता ते चूक सुधारल्यानंतर पुन्हा तुम्ही अपील करणार का की आता बाबा चूक सुधारलेली आहे, पुन्हा चूक करू नका?
नाही, काही सांगायची गरज नाही. सोलापूरचा मतदार अत्यंत समंजस आहे आणि तो योग्य निर्णय घेईल.
वंचित साहेब
साहेब साहेब सातार सातारचं
सोलापूर सातारा
असं सातारा.
म्हणजे बरोबर अं, प्रस्ताव आला तर चर्चा होणार नाही उदयनराजेंचा.
कोणाची?
उदयनराजेंची.
नाही नाही काही कारण नाही. ते भाजपमध्ये आहेत.
तर अजून उमेदवारी जाहीर नाही झालेली.
नाही, उमेदवारी जाहीर झालेली नाही.
भाजप.
सात.
आता आत्ता ते भाजपमध्ये आहेत. मी पाहिलं सातारकरांनी सगळ्या रस्त्यांनी त्यांचं स्वागत केलं.
नाही,
वंचित बर काय, वंचित बर नेमकं प्रश्नाचं कारण काय? वंचित आघाडी बाहेर पडण्याचं कारण काय?
माहिती नाही. अजूनही आमचा प्रयत्न आहे की त्यांनी आमच्यावर यावं.
प्रकाश आंबेडकर अशा मागण्या काय आहेत? पूर्ण होत नाही. प्रकाश आंबेडकर साहेबांच्या मागण्या काय आहेत त्या पूर्ण होत नाही.
ते काही त्या बैठकीत मी काही फारसा नव्हतो.
बैठकीत काय झालं?
आमचे काही सहकारी डील करत होते. अजून त्यांचं त्यांचा काही आग्रह आहे, त्यांचा कार्यक्रमाबद्दल आग्रह आहे, त्याची चर्चा मी होतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.